नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण इडलीना वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, मग ती रव्याची असो किंवा तांदूळ डाळीची असो किंवा तांदळाची असो. पण आज आपण पाहणार आहोत शेवयाची इडली. अगदी चवीला चविष्ट लागते आणि त्याचबरोबर खाण्याची अगदी चटाकेदार अशी चटणी. तुम्हाला ही इडली ना सकाळच्या वेळी नाश्त्याला म्हणून तुम्हाला मुलांना मोठ्यांना देऊ शकता किंवा डब्यालाही देऊ शकता मुलांना. तर चला जास्त काही न बोलता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, एखादा पॅन घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक वाटी आपण घ्यायची शेवया. आता या शेवया माझ्या भाजलेल्या नाही आहेत, कच्च्या आहेत. जर तुमच्याकडे भाजलेल्या शेवया असतील तर तुम्ही त्याला न भाजता तसंच घालू शकता. तर अगदी मी अगोदर 2 मिनटं त्याला भाजले, त्यानंतर त्याच्यावरती थोडंसं तूप ओतायचं आणि नंतर पुन्हा भाजायचं. अगदी गॅस मंद ठेवायची, जराही रंग जास्त बदली होऊ द्यायचं नाही, मग इडलीचाही रंग बदली होतो. म्हणून अशा पद्धतीने हलकंसं भाजून घ्यायचं. जरासा कच्चेपणा गेला असं वाटलं की छान भाजले तर काय करायचं, काढायचं आणि शेवयाला थोडं थंड करून घ्यायचं. त्याचबरोबर आपण आता बनवूया, तोपर्यंत जोपर्यंत थंड होतं तोपर्यंत चटणी बनवूया. एक छोटीशी वाटी घ्यायची खोबरं, ओलं खोबरं, त्याचबरोबर त्याच वाटीने अगदी भरून भाजकी चण्याची डाळ घालायची. त्याचबरोबर 2-3 अशा सुक्या मिरच्या. इथे आपण हिरव्या मिरचीचा वापर करणार नाही आहोत, थोडीशी वेगळी चटणी आहे, नक्की बनवून बघा, मस्त लागते. त्याचबरोबर ते पुदिनाची पानं, कोथिंबीरीची पानं, थोडासा आल्याचा तुकडा आणि त्यानंतर घालणार आहोत त्याच्यामध्ये आपण थोडीशी चिंच. चिंच घातल्यानंतर त्यात लसणाच्या पाकळ्या जर असेल तर तुम्ही 4-5 घाला, नसेल तर हरकत नाही, पण जरा चव छान लागते. आणि कढीपत्ता घालायचा थोडासा आणि सगळ्यात शेवटी मीठ घालायचं आणि बर्फ घालून त्याला वाटून घ्यायचं. तर बघा चटणी छान अशी वाटली गेली. ही चटणी तुम्ही कधीही डब्यात ठेवा घालून फ्रीजमध्ये, अगदी मस्त लागते ती, कधी चपातीबरोबरही खाऊ शकता. आता इथे फोडणी द्यायची आहे, तर फोडणी पात्रात मी तेलावरती गरम झाल्यावर राई घातली आणि उडदाची डाळ, त्याचबरोबर थोडीशी हिंग टाकायची. हिंग टाकताना मात्र गॅस बंद करायची. मग नंतर टाकायचं कढीपत्ता आणि त्याचबरोबर लाल तिखट, अगदी रंगाचा लाल तिखट टाका, काश्मीरी लाल तिखट. आणि कधीही लाल तिखट गॅस बंद केल्यानंतरच टाकायचा, नाहीतर मात्र लाल तिखट टाकल्यावर ते काळपट असं होतं. म्हणून तो रंग बदली होऊ नये म्हणून ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. गॅस बंद करूनच या सगळी आपली जिन्नस टाकायची. चटणी बघा काय मस्त झाली. आता एखादं भांडं घ्यायचं आणि इथे आपण घ्यायचं आहे रवा. रवा तुम्ही घ्यायचा आहे 2 मोठे चमचे. हे मी कपने असंच दिलं आहे, पण खरं 2 मोठे चमचे घ्यायचे. त्याचबरोबर एक छोटेसं म्हणजे ते 3 चमचे, अगदी मोठाले 3 चमचे दही घालायचं. अगदी जास्त आंबट नाही, फ्रेश असलं पाहिजे. रव्यामध्ये अगदी ते चांगलं मिक्स करायचं आणि बारीक रवा असेल तर अगदी उत्तमच आहे. त्याचबरोबर या ज्या शेवया आहेत ना आपण सगळ्या काढून त्याच्यामध्ये घालायच्या. नंतर इथे घालायचं आपण थोडासा गाजर किसून 2 चमचे, त्याचबरोबर इथे घालायचं जरासं खोबरं, ते तुम्ही 2 चमचेच घालायचे. नंतर इथे घालायचे आपण थोड्याशा तुमच्याकडे जर पानं असतील, अगदी आपली हिरवी पात असते ना ती असेल तर नक्कीच घाला, किंवा तुम्ही सिमला मिरची कापून घालू शकता, जी तुमच्या आवडीची आहे ना ती घालू शकता. हिरवी मिरची घालायची, नंतर घालायची कोथिंबीर. आता इथे घातले आपलं चवीपुरतं मीठ. आता हे घातल्यानंतर सगळं मिश्रण आपण अगदी व्यवस्थितरित्या मिक्स करायचं. आपण दही घातलेलं आहे म्हणून व्यवस्थित त्याच्यामध्ये मिश्रण मिक्स होतं, पण यामध्ये मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये जितकं पाणी लागेल तितकंच घालायचं. अगदी जास्त प्रमाणात पाणी घालून पातळ करायचं नाही, म्हणून याच्यामध्ये अगदी जेमतेम अगदी 2-3 चमचे किंवा छोटीशी वाटी असेल ना ती अर्धी एवढंच पाणी घालून हे मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं. बघा ही जी वाटी आहे ना त्याच्यात मी अर्धी वाटी पाणी घातलं होतं आणि अशा पद्धतीने मिक्स करून ठेवायचं आहे आणि त्याला आपण थोडंसं झाकायचं आहे. अगदी 5 मिनटं झाकून घ्यायचं. नंतर आपण ठेवायचं, आपण तोपर्यंत फोडणी बनवूया. तेल गरम करायचं, राई टाकायची, उडदाची डाळ, चांगली उडदाची डाळ त्याच्यामध्ये चांगली भाजली गेली पाहिजे. चांगली भाजली गेली ना तरच ती फोडणी छान लागते. थोडंसं हलवून घ्या. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे भाजकी चण्याची डाळ असेल तर ती घाला, नसेल तर दुसरी नॉर्मल जी आपली चण्याची डाळ घातली तरी चालेल. हिंग घालायचं आहे आणि थोड्याशा मी सुक्या मिरच्या कापून घातल्या त्याही घातल्या आणि ही फोडणी जाईल आपण जे मिश्रण ठेवलं इडलीचं त्याच्यावरती. आता घातल्यानंतर सगळं फोडणी याच्यामध्ये अगदी व्यवस्थितरित्या हलक्या हाताने त्याला आपण मिक्स करून घ्यायची. तुम्ही हवं असल्यास अगर स्पॅच्युलाने होत नसेल, चमच्याने होत नसेल, हाताने सुद्धा अगदी अलगद अलगद तुम्ही याला अगदी अशा पद्धतीने मिक्स करू शकता. तर बघा आता हे आपलं मिश्रण रेडी झालं आहे. आता सगळ्यात आता आपण इडली बनवायला सुरुवात करायची. अगोदरच स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवायचं आणि हे इडलीचं भांड्यानं त्यालाही तेल लावून घ्यायचं. मी अगोदर तेल लावून घेतलेलं आहे, स्टीमरही गरम करायला ठेवलेलं आहे पाणी त्याच्यामध्ये. आणि हे मिश्रण तुम्ही हाताने सुद्धा घालू शकता किंवा चमच्याने होत असेल चमच्याने घालवा. हाताने जरी असं काढून घातलं तरी हरकत नाही, कारण हे पातळ तर नाहीच आहे. आणि आता हे ताट उचलायचं आहे आणि आपण त्याला वाफवायला ठेवायचं आहे. बघा पाणी चांगलं उकळलं गेलं आहे, तर ह्याच्यामध्ये आपण असं ते भांडं ठेवायचं, म्हणजे साचा ठेवायचा इडलीचा. पुन्हा त्याला साचा, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की जे भोकं आहेत ना त्याच्यावरती भोकावरती भोकं नाही ठेवायचं, उलट्या दिशेने ठेवायचं. आता फक्त 10 मिनटं त्याला शिजू द्या. 10 मिनटात हे आपलं रेडी होतं. तर बघा 10 मिनटं झालेले, आता त्याला थोडंसं थंड करूया. तुम्हाला जर कळत नसेल ना तशा पद्धतीने फोक वगैरे घालून बघायचं, पण बघण्याची सुद्धा गरज होत नाही, आपोआप चांगलं होतं. आणि ही इडली जास्त चिटकतही नाही, व्यवस्थित आपल्या त्या कडा सुटतात आणि आपोआप होते. तर बघा ही आपली मस्त अशी मजेदार अशी इडली रेडी झालेली आहे. त्याचबरोबर आपण आता इथे बघा मी सर्व केलेलं आहे इथे अशा पद्धतीची इडली आणि त्याबरोबर चटणी तुम्ही सकाळच्या वेळी मुलांना स्वतःला खायला कधी काही नसेल तर ह्या पद्धतीने बनवून देऊ शकता. सोपा अगदी उत्तम पर्याय आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आहे. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.